हाय फ्रेंड्स, बघा साठ दिवसाचा स्पोकन इंग्लिश कोर्स पाहत असताना आजचा आपला अडतीसावा व्हिडिओ आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवरती भेटत जातील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण कॅन हा टॉपिक पाहिला होता. कशा प्रकारे जर कॅन या टॉपिकवरती आपल्याला प्रश्न विचारलेला असेल किंवा वाक्य नकारार्थी असेल तर कशा प्रकारे त्याला ट्रान्सलेट करायचं, कुठल्या सूत्रानुसार ट्रान्सलेट करायचं हे आपण सविस्तरपणे त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. मित्रांनो, आता आपण त्या उ-, त्या टॉपिकवरती काही उदाहरणे घेणार आहे आहोत, जेणेकरून तुमचा एक सराव होऊन जाईल. मित्रांनो, जे प्रत्येक उदाहरण तुम्हाला या ठिकाणी समोर दिसतंय त्याला तुम्ही उरलेल्या पाच प्रकारामध्ये इ-, मराठीमध्ये आधी रूपांतरित करून मग इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करू शकता, जर तुम्ही तो मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर. बघा मित्रांनो, पहिलं उदाहरण तुमच्यासमोर आहे. तो पाच भाषा बोलू शकतो. तो पाच भाषा बोलू शकतो. याच्यामध्ये सब्जेक्ट आहे तो, म्हणजेच ही. त्याच्यानंतर आपण कॅन लिहिणार. कॅन हा शकतोवाला, याचा अर्थ याच्यामधून निघून जातो can, he can. त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, क्रियापद आहे बोलणे म्हणजे स्पीक. त्याच्यानंतर पाच भाषा म्हणजे फाईव्ह लँग्वेजेस, ठीक आहे, आणि full stop. He can speak five languages म्हणजे तो पाच भाषा बोलू शकतो, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, मी तुला एका अटीवर सत्य सांगते. बघा, मी हा सब्जेक्ट आहे, या ठिकाणी आय येणार. त्याच्यानंतर can, I can, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप सांगणे म्हणजे टेल, ठीक आहे, टेल. त्याच्यानंतर object you, I can tell you. सत्य म्हणजे the truth, आणि एका अटीवर म्हणजे ऑन वन कंडिशन, अशा प्रकारे, आणि full stop. I can tell you the truth on one condition, मी तुला एका अटीवर सत्य सांगते. ठीक आहे, तर अशा प्रकारचं वाक्य आहे इंग्लिशमध्ये, अशा प्रकारे ट्रान्सलेट केलं जातं. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, मी एका दिवसात पाच लिटर दूध पिऊ शकतो किंवा शकते. ठीक आहे, तर मी हा सब्जेक्ट आहे, आय येणार, त्याच्यानंतर कॅन येणार, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप येणार, पिणे म्हणजेच ड्रिंक. पाच लिटर दूध, फाईव्ह लिटर्स ऑफ मिल्क, एका दिवसात इन अ डे, आणि full stop. I can drink five litres of milk in a day.
अशा प्रकारे मी एका दिवसात पाच लिटर दूध पिऊ शकते किंवा शकतो. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, आम्ही तुझ्या भावना समजू शकतो. आम्ही सब्जेक्ट आहे, वी येणार, त्याच्यानंतर कॅन येणार, त्याच्यानंतर समजणे म्हणजे अंडरस्टँड, ठीक आहे, क्रियापदाचं पहिलं रूप आणि तुझ्या भावना your feelings, full stop. We can understand your feelings, आम्ही तुझ्या भावना समजू शकतो. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, कृपया तुम्ही मला बाजाराकडे जाण्याचा मार्ग दाखवू शकता का? बघा, होकारार्थी वाक्याला का लावून प्रश्न विचारला आहे. ठीक आहे, साधा प्रश्नार्थी वाक्य आहे, इंग्लिशमध्ये आपण त्याला इंटरोगेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतो. बघा, या ठिकाणी सुरुवातीला आपण कॅन लिहिणार, त्याच्यानंतर सब्जेक्ट, सब्जेक्ट काय तुम्ही, यू, त्याच्यानंतर प्लीज कृपया, शो क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर me object, the way to the market बाजाराकडे जाणारा रस्ता, can you please show me the way to the market आणि प्रश्नचिन्ह, कृपया तुम्ही मला बाजाराकडे जाण्याचा मार्ग दाखवू शकता का? अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, सूरज कोणालाही कधीही किंवा कोणत्याही वेळी हसवू शकतो. कधीही म्हणजेच कोणत्याही वेळी हसवू शकतो. सूरज सब्जेक्ट आहे, सूरज लिहिलं, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप मेक एनीबडी लाफ. बघा, मेक लाफ एखाद्याला हसवणे, ठीक आहे, हे आपण डिटेल्समध्ये पाहूया. मेक आणि लाफ, मेकचा वापर कुठे कुठे केला जातो ना, त्या ज्यावेळेस आपण तो टॉपिक पाहणार त्यावेळेस तुम्हाला समजेल. मेक लाफ हे अशा प्रकारचं. बघा, हे तर लक्षात ठेवा, सूरज लिहिलं, त्याच्यानंतर कॅन लिहिलं, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप मेक, त्याच्यानंतर anybody laugh at any time आणि फुल स्टॉप. सूरज कोणालाही कधीही हसू शकतो, अशा प्रकारे आहे. ठीक आहे, थोडंसं समजलं नसेल तरी आपण पुढे डिटेल्समध्ये याला पाहूया मेक या टॉपिकवरती, मेकचा वापर कुठे केला जातो त्यावेळेस. ठीक आहे, पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, माझे वडील तुझ्या व्यवसायात काही पैसे गुंतवू शकतात. माझे वडील सब्जेक्ट आहे, माय फादर येणार, त्याच्यानंतर कॅन येणार, त्याच्यानंतर गुंतवणे इन्व्हेस्ट, आता सम मनी काही पैसे ऑब्जेक्ट, इन your business तुझ्या व्यवसायात. ठीक आहे, my father can invest some money in your business, माझे वडील तुझ्या व्यवसायात काही पैसे गुंतवू शकतात आणि फुल स्टॉप. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तू पुढील परीक्षेसाठी बसू शकतोस. तू यू, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप अपियर, परीक्षेला बसणे वगैरे अपियर, त्याच्यानंतर पुढील परीक्षेसाठी फॉर the next exam आणि फुल स्टॉप. इथे हे बघा फुल स्टॉप आहे. You can appear for the next exam, तू पुढील परीक्षेसाठी बसू शकतोस. पुढे बघा, पुढचं वा वाक्य आहे, मी तुझी मोटरसायकल वापरू शकते किंवा शकतो का?
ठीक आहे, तर मी can त्याच्यानंतर आय. ठीक आहे, सुरुवातीला कॅन येणार कारण होकारार्थी वाक्याला का लावून प्रश्न विचारला आहे. ठीक आहे, तो इंटरोगेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून म्हणून कॅन लिहिलं. त्याच्यानंतर मी म्हणजेच I subject म्हणून, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप काय वापरू, वापरणे, यूज. त्याच्यानंतर तुझी motorcycle, your motor bike. Can I use your motor bike? मी तुझी मोटरसायकल वापरू शकतो का? पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, फक्त अर्जुनच त्याला धडा शिकवू शकतो. फक्त अर्जुनच क्रियापद आहे, ओनली अर्जुन. त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप शिकवणे टीच, त्याच्यानंतर हिम ऑब्जेक्ट आणि a lesson. Only Arjun can teach him a lesson. फक्त अर्जुनच त्याला धडा शिकवू शकतो. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, मी त्याच्याबरोबर लढा देऊ शकतो. मी म्हणजेच आय, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर फाईट. I can fight क्रियापदाचं पहिलं रूप आहे, लढा देणे म्हणजे फाईट, आणि त्याच्याबरोबर म्हणजे with him. I can fight with him. मी त्याच्याबरोबर लढा देऊ शकतो. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, माझी भाची वेगाने पोहू शकते. माझी भाची सब्जेक्ट आहे माय नीस. ठीक आहे, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर पोहणे स्विम आणि वेगाने म्हणजे fast. My niece can swim fast. माझी भाची वेगाने पोहू शकते. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तुझ्याशिवाय दुसरे कोणीही मला मदत करू शकत नाही. तुझ्याशिवाय दुसरे कोणीही मला मदत करू शकत नाही. No one can help me. No one subject, can लिहिलं, त्याच्यानंतर हेल्प आणि मी. बघा, तुझ्याशिवाय एक्सेप्ट you, हा एक्सेप्ट हा आपण एक टॉपिक बनवून जातो. एक्सेप्टचा कुठे कुठे वापर केला जातो. ठीक आहे, पुढे पाहूया आपण त्याला डिटेल्समध्ये. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, राजीव या विशेष कामात तुमचे नेतृत्व करू शकतो. विशेष काम म्हणजे मिशन. ठीक आहे, राजीव सब्जेक्ट, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर लीड नेतृत्व करणे लीड, you object आणि विशेष कामात इन this mission, या विशेष कामात. ठीक आहे, किंवा या मिशनमध्ये, in this mission. Rajiv can lead you in this mission. Rajiv या विशेष कामात तुमचे नेतृत्व करू शकतो. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तू कॉलेजमध्ये लवकर येऊ शकत नाहीस का? नकारार्थी वाक्य आहे. बघा ना, त्याला का लावून शेवटी प्रश्न विचारला आहे. ठीक आहे, शेवटी का लावून प्रश्न विचारला म्हणजे नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य आहे.
म्हणजे सुरुवातीला आपण कांट लिहिणार, त्याच्यानंतर सब्जेक्ट तू म्हणजेच यू, त्याच्यानंतर कम क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर लवकर अर्ली आणि कॉलेजमध्ये to the college. Can't you come early to the college? तू कॉलेजमध्ये लवकर येऊ शकत नाहीस का? ठीक आहे, शकत नाहीस का, शकत नाहीस का, हे कांट आहे ना, याच्यामधून ह्या सगळ्यांचा अर्थ निघून जातो. ठीक आहे, हे सुरुवातीला लावलं आहे आणि तसंच याला नॉट पण जोडलेला आहे त्याच्यामधूनच. ठीक आहे, पुढे बघा पुढचं वाक्य, मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकते का? का सुरुवातीला कॅन, त्याच्यानंतर I subject, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप विश्वास ठेवणे ट्रस्ट आणि तुझ्यावर म्हणजे यू आणि प्रश्नचिन्ह. Can I trust you? मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकते का? पुढे बघा पुढचं वाक्य आहे, ते या शॉपिंग मॉलमधून काहीही घेऊ शकतात. ते सब्जेक्ट आहे म्हणजेच दे, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप विकत घेणे बाय. ठीक आहे, त्याच्यानंतर काहीही एनिथिंग या शॉपिंग मॉलमधून in this shopping mall. They can buy anything in this shopping mall. ते या शॉपिंग मॉलमधून काहीही घेऊ शकतात. पुढे बघा पुढचं वाक्य आहे, मी श्री जोशींशी बोलू शकते किंवा शकतो का? ठीक आहे, का लावून प्रश्न विचारला आहे, साधा प्रश्नार्थी वाक्य आहे. कॅन येणार सुरुवातीला, त्याच्यानंतर सब्जेक्ट मी म्हणजेच आय, त्याच्यानंतर स्पीक बोलणे, त्याच्यानंतर मिस्टर जोशींशी, श्री जोशींशी म्हणजे टू मिस्टर जोशी आणि प्रश्नचिन्ह. Can I speak to Mister Joshi? मी श्री जोशींशी बोलू शकते किंवा शकतो का? पुढचं वाक्य आहे, सुमिता छान नक्षीकाम करू शकते. नक्षीकाम म्हणजेच कशिदाकाम. सुमिता सब्जेक्ट आहे, सुमिता लिहिलं, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर करणे म्हणजेच डू. ठीक आहे, क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर छान नक्षीकाम गुड एम्ब्रॉयडरी वर्क, अशा प्रकारे Sumita can do good embroidery work. Sumita छान नक्षीकाम किंवा कशिदाकाम करू शकते. पुढे बघा पुढचं वाक्य आहे, आपले गोलंदाज संपूर्ण सामना वळू किंवा फिरवू शकतात. फुल स्टॉप. अवर बॉलर्स, गोलंदाज बॉलर्स, can, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप वळवणे किंवा फिरवणे म्हणजे टर्न, संपूर्ण सामना the whole match. Full stop. Our bowlers can turn the whole match. पुढे बघा पुढचं वाक्य आहे, ती चांगले नृत्य करू शकते. ती सब्जेक्ट आहे शिलेलं, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर डान्स, नृत्य करणे डान्स आणि चांगले म्हणजे well. She can dance well. ती चांगले नृत्य करू शकते. पुढे बघा पुढचं वाक्य आहे, आपण या खिडकीमधून त्याचा बंगला बघू शकतो. आपण म्हणजेच वी, त्याच्यानंतर कॅन, त्याच्यानंतर बघणे म्हणजे सी, क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर his bungalow आणि थ्रू दिस विंडो, या खिडकीमधून आपण या खिडकीमधून त्याचा बंगला बघू शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, मी जोरात धावू शकते किंवा शकतो. मी आय, त्याच्यानंतर can, त्याच्यानंतर रन आणि फास्ट. रन क्रियापदाचं पहिलं रूप आणि जोरात म्हणजे fast. I can run fast. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, माझा मित्र तुम्हाला या प्रकरणात मदत करू शकतो. माझा मित्र माय फ्रेंड, त्याच्यानंतर can, त्याच्यानंतर मदत करणे क्रियापदाचं पहिलं रूप हेल्प. ठीक आहे, मदत करणे म्हणजेच हेल्प. त्याच्यानंतर you object, तुला किंवा तुम्हाला, आणि इन this matter या प्रकरणात, in this matter full stop. My friend can help you in this matter. माझा मित्र तुम्हाला या प्रकरणात मदत करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो काही उदाहरणे आपण घेतलेले आहेत जे की can या टॉपिकशी रिलेटेड होते. काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Thanks for watching.